शिराळा मतदारसंघाच्या पश्चिम भागातील दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या शेडगेवाडी ते चांदोली धरण रस्त्याच्या कामाची पाहणी प्रकल्प अधिकाऱ्यांसह करण्यात आली. या पाहणीदरम्यान ठिकठिकाणी ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या अडचणी प्रत्यक्ष समजावून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्या तातडीने सोडवण्याच्या सूचना दिल्या. वाहतुकीसाठी निर्माण होणाऱ्या समस्या तसेच पावसाळ्यातील अडचणी लक्षात घेऊन रस्त्याची योग्य दुरुस्ती करण्यावर भर देण्यात आला. सूचना व निर्णय: रस्त्याचे काम गतिमान करून लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. रस्त्यालगत असणाऱ्या झाडांची तोडणी न करता पर्यायी उपाय शोधण्यात यावा. आवश्यकतेनुसार गावे जवळ रस्त्याची रुंदी वाढवावी. शेतकऱ्यांना शेतमाल बाहेर काढण्यासाठी शेतरस्त्याचे पर्याय उपलब्ध करून द्यावेत. ग्रामस्थांच्या मागणीनुसार रस्त्याची योग्य दुरुस्ती करण्यात यावी. याप्रसंगी ग्रामस्थांनीही आपापल्या अडचणी अधिकाऱ्यांसमोर मांडल्या व त्यावर सकारात्मक उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले. शिराळा तालुका प्रतिनिधी उत्तमराव भोसले.